आता मी तुम्हाला एक थोडक्यात कथा सांगते पिठोरी अमावस्याची, जी मला माहीत आहे. मी मला एवढं काही माहीत नाही, पण तुम्हाला यापेक्षा जर जास्त काही माहीत असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला जेवढी छोटी मोठी तोडकी मोडकी माहीत आहे ते मी तुम्हाला सांगते. एक राजा आणि राणी असते. तर त्या राजा राणीला मूलबाळ नसतं आणि खूप वर्षांपासून त्यांना मूलबाळ होत नसतं. तर ते खूप टेन्शनमध्ये असतात किंवा प्रत्येक वेळेस ते नाराजी नाराज म्हणून राहिलेले असतात. तर त्यांना एके दिवशी, राणीला एके दिवशी एक साध्वी भेटतात. तर ती साध्वींना विचारते, साध्वी मला मूलबाळ नाही असं का हो? तर त्यावर साध्वी उत्तरले होते की तू पिठोरी अमावस्येचं व्रत कर, पिठाचे गण तयार कर, भक्तिभावाने श्रद्धेने त्या देवीची मूर्तीची पूजा कर तू आणि एक व्रत कर. त्या व्रताने तुला जर देवी प्रसन्न झाली तर नक्कीच तुला संतती प्राप्ती होईल. आणि असा बराच अनुभव हो आहे की पिठोरी अमावस्येला व्रत केल्यानंतर संतती प्राप्ती झालेली आहे. तर ज्या महिलांना लेकरं होत नाहीत त्यासाठी त्या या हे व्रत करतात, पिठोरी अमावस्येला व्रत करतात. तर त्याच प्रकारे तिने त्या राणीने सुद्धा साधूंचं म्हणणं व्यवस्थित ऐकलं आणि तिने सुद्धा हा व्रताची तयारी करायला सुरुवात केली होती. आणि ही तिची पूजा पाहून मातृदेवी प्रसन्न झाल्या. मातृदेवी मातृदेवी तिच्यावर प्रसन्न झाल्या होत्या आणि मातृदेवींनी तिला आशीर्वाद दिला की तुला अपत्यप्राप्ती. आणि असं म्हणतात, म्हणजे मी ऐकलं आहे हां, की ही पूजा केली तर पुत्रप्राप्ती होतं, म्हणजे मुलींपेक्षा मुलं होतात. आता याच्यामध्ये काही भेदभाव नाही आहे, पण असं म्हण म्हणतात, म्हणजे मोठे लोक जे असतात आपले वडिलोपार्जित, तर त्यांच्याकडनं ऐकण्यात आलेलं आहे. तर तसं तिला सांगण्यात आलं राणीला की तुला पुत्रप्राप्ती होईल, अपत्यप्राप्ती होईल आणि तुझी संततीला दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो, असा आशीर्वाद मातृदेवींनी तिला दिला. प्रयत्न करून, इतकं उपवास, इतकी पाठपूजा करून सुद्धा तिला बाळ होत नव्हतं आणि पिठोरी अमावस्येच्या उपवासाने तिला व्रताने एकदा आपत्ती प्राप्त झालेली होती. त्यामुळे तिचा आणि राजाचा आणि तिचा आनंद काही गगनात मावत नव्हता. ते दोघं खूप खुश होते. देवीचे खूप त्यांनी आभार मानले. आणि हा असा अनुभव पाहून लोक म्हणजे सगळे जी जनता होती किंवा सगळे जे लोक आहेत तेव्हापासून हा पिठोरी अमावस्येचा व्रत करतात. स्त्रियांना प्रामुख्याने सांगितलं जातं की तुम्ही हा व्रत करा, ज्यांना मुलंबाळं नाहीत त्यांनासुद्धा आणि ज्यांना मुलंबाळं आहेत त्यांनासुद्धा, कारण की आपल्या लेकरांच्या रक्षणासाठी हा उपवास केला जातो. त्याच्यामुळे राणी खूप खुश होती आणि देवी माता मातृदेवीने तिला प्रसन्न केलं होतं या आशीर्वादाने, त्यामुळे ही पिठोरी अमावस्या केली जाते. आता इथून पुढे मी तुम्हाला दाखवते की ही कशा पद्धतीने केली जाते.
जास्त काही नाही, पण जे आमच्या इकडे आमच्या साईडला कोकणात जे केलं जातं ते तुम्हाला दाखवते. बघा पुढची क्लिप.
नमः प्रेताय नमः पूजनमः करिष्ये. हातावरून ते तांदूळ पाण्याबरोबर सोड. तत्र निर्वेनराजे महागणपती स्मरणं च करिष्ये. तदङ्गकलशघण्टादीपदेवता पूजनं च करिष्ये. दिव्य योगिन्यादि चतुष्षष्टि योगिनी प्रीत्यर्थं महा यजमानः अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य
दिव्य योगिन्यादि चतुष्षष्टि योगिनी नित्य नमः यजमानः अस्माकं सह कुटुम्बानां सह परिवाराणां आशीर्वाद स्थैर्य
सिद्ध्यर्थं सकल सौभाग्य अवाप्त्यर्थं पिठोरी व्रतांगत्वेन विहितं ब्राह्म्यादि सप्त मातृका कामरूपादि महालक्ष्मी.
सिद्ध्यर्थं सकल सौभाग्य अवाप्त्यर्थं पिठोरी व्रतांगत्वेन निवेदन ब्रह्मादि सप्त मातृका कामरूपादि।
उजव्या हाताने जय जय कर, हात जोड, हात जोड, हात जोड. मोरया. हे ठेव, बाप्पाला ठेवा. जय जय. इथं डोकं टेकून कर. आप आपलं नाही बा, हा खाऊ घ्यायचा तुला, हा खाऊ घ्यायचा, हा बघ हा खाऊ घ्यायचा. आधी जय जय कर, हे डोकं टेकून जय जय कर इथे कर. खोबरं घ्यायचं आता आजीला देऊ. नमस्कार. तुम्हाला आजचा पिठोरी अमावस्येचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही माहिती मिळाली असेल तर खरंच मला बरं वाटत असेल, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मला बनवायच्या आहेत आणि यातून तुम्हाला माझ्याकडून काहीतरी शिकायला मिळालं असेल किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल सांगण्यात तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की मला मलासुद्धा शिकायला मिळेल किंवा मला जी माहिती माहीत नाही ती तुमच्याकडून मला कळेल आणि यात आनंदच आहे. आपल्याला जे माहीत आहे ते आपण दुसऱ्यांना सांगतोय आणि बोलतात ना की आपल्याकडे जे आहे ते मनातच नाही ठेवायचं, आपण सगळ्यांसोबत ते शेअर केलं पाहिजे. आज तोच एक छोटा प्रयत्न होता माझा. आमच्याकडे कोकणात जी संस्कृती केली जाते पिठोरी अमावस्येच्या दिवशी, तर ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, विसरू नका करायला. आता आपली तेरा हजाराची पूर्ण फॅमिली झालेली आहे यूट्यूबवर. खूप आनंद वाटतोय मला. खूप कमी टाईममध्ये हे एवढे सबस्क्रायबर वाढले आहेत. तुमचा प्रतिसाद आणि तुमची साथ अशीच कायम राहू दे हीच तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. आणि माझ्याकडून तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील तर तुम्ही मला नक्की सांगा, मी त्या प्रकारे स्वतःमध्ये अपडेट करण्याचा प्रयत्न करेन. अजून काय, <laughs> धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. असेच माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. माझं छोटं बाळ आहे त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ करायला मिळत नाही. आता माझ्या बहिणीकडे बाळ गेलेला आहे म्हणून मला व्हिडिओ करायचा चान्स मिळाला. तिलासुद्धा खूप धन्यवाद की एवढा वेळ माझ्या बाळाला सांभाळलं म्हणून मला हा व्हिडिओ करायला मिळाला. अशीच घरच्यांची सुद्धा साथ लागते, कारण की खूप वेळ लागतो या सगळ्या गोष्टी करायला, नंतर एडिट करायला आणि खूप पसारा होतो, तर बाळ घेऊन हे सग सगळं पॉसिबल होत नाही. आता आहे थोडा सपोर्ट म्हणून करते आहे, बघू इथून पुढे तुमच्या सगळ्यांची कृपा अशीच राहिली, असा सपोर्ट भेटला, अशी साथ भेटली तुमच्या सगळ्यांची, तर नक्कीच मी रोज एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. अजून काय बोलू आता, आता जसजशा व्हिडिओ येतील तसं तसं बोलायचंच आहे, त्याच्यामुळे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.